ब्रुनेईचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान आज सिंगापूर इथे पोहोचले. इथे विमानतळावर त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी पंतप्रधानांनी विमानतळावर उपस्थित भारतीयांशी संवाद साधला. मोदी यांच्या स्वागतासाठी महाराष्ट्रातल्या पारंपरिक ढोल ताशे पथकाचा कलाविष्कार पाहिल्यानंतर पंतप्रधानांनाही ढोल वाजवण्याचा आनंद रोखता आला नाही.
मोदी जी के, मोदी जी के, भारत माता की।
सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान सिंगापूरला गेले आहेत. या दौऱ्यात उभय नेत्यांकडून भारत सिंगापूर धोरणात्मक सहकार्याच्या प्रगतीचा आढावा घेण्यात येणार आहे. तसंच परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर विचार विनिमय देखील अपेक्षित आहे. पंतप्रधान मोदी तब्बल सहा वर्षांनी सिंगापूरला भेट देत आहेत. भारताचं सिंगापूरसोबतचं बळकट संरक्षण सहकार्य आहे आणि उभय देशांदरम्यान व्यापार आणि गुंतवणुकीच्या ओघात देखील स्थिर वाढ दिसून आली आहे. सिंगापूर हा आसियानमधील भारताचा सर्वात मोठा व्यापार भागीदार आणि थेट परदेशी गुंतवणुकीचा प्रमुख स्रोत आहे.